मुंबईत मराठी माणसांना घरासाठी आरक्षण द्या अशा पद्धतीची मागणी पार्ल्यातील पार्ले पंचम या संस्थेने केलेली आहे. या संस्थेला अशा पद्धतीची मागणी का करावीशी वाटते हेच आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या संस्थेतील पदाधिकारी आहेत, आपण थेट त्यांच्याशी बातचीत करतोय. सर, तुम्ही जी मागणी करताय त्याविषयी काय सांगाल? का आपल्याला अशा पद्धतीची मागणी करावीशी वाटते?
आज मुंबईमध्ये सगळीकडे आपण बघितलं तर मराठी माणसांना घर खरेदीसाठी खूप प्रॉब्लेम येतात. म्हणजे हे प्रॉब्लेम तोंडी वेगळी कारणं सांगितली जातात, परंतु मांसाहारी मराठी लोकांना आपल्या सोसायटीत घ्यायचं नाही हा अनेक बहुसंख्य अमराठी लोकांचा दृष्टिकोन असतो आणि त्या कारणाने मराठी माणसाला वेगवेगळी कारणं सांगून घरं नाकारली जातात. आणि त्यामुळे मुंबईत जी मुंबई मराठी माणसाची आहे तिथेच आज मराठी माणसाला हा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे ही गोष्ट अतिशय संतापजनक तशीच दुःखदायक आहे. आणि म्हणून आमची अशी मागणी आहे की मराठी माणसाला घर खरेदीसाठी हे जेव्हा बिल्डर बिल्डिंग बांधतात तेव्हा तिकडे मराठी माणसासाठी आरक्षण ठेवा. म्हणजे एक समजा काही मोठे फ्लॅट आहेत, ते फ्लॅट सगळ्या मराठी माणसांना हे परवडू शकत नाहीत, परंतु ज्या मराठी माणसांना परवडू शकतात ते ते फ्लॅट ते घेऊ शकतात. त्यासाठी असे फ्लॅट निदान एक वर्ष मराठी माणसांसाठी आरक्षित ठेवा आणि एक वर्षानंतर जे कोणी घेतले आणि मराठी माणसांनी नाही घेतलं ते अवश्य अमराठी माणसाला विका. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की हे जे आज करोडो रुपयाचे फ्लॅट आहेत ते मराठी माणसांना परवडत पण नाही, त्यांचा मेंटेनन्स आणि हे, त्यामुळे प्रत्येक बिल्डिंगमध्ये किमान 20% छोटे फ्लॅट बांधण्याची सरकारने सक्ती करावी. आता राहुल शेवाळे यांच्या माध्यमातून आम्ही केसरकर साहेबांना निवेदन दिलं आणि त्यांना मुख्यमंत्र्यांकडे देण्यासाठी ते निवेदन दिलं होतं. त्यांनी ते निवेदन आमचं घेतलं आणि नंतर नेहमीप्रमाणे त्याची काही पुढे कार्यवाही आणि कारवाई झालेली नाही आहे.
मग आता तुम्ही नेमकं काय करणार आहात? कारण आता पावसाळी अधिवेशन तोंडावरती आहे, त्या अनुषंगे काही मुंबईतील आमदारांना आपण पत्र देखील देणार आहात?
आम्ही मुंबईतल्या सर्व आमदारांना, 36 आमदारांना पत्र पाठवलेले आहेत की ह्या येत्या विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात ह्या विषयावर तुम्ही सभागृहात चर्चा करावी आणि मराठी माणसाचे जे दुःख आहे त्याला कुठेतरी वाचा फोडावी आणि शक्य झालं तर ह्याच्यावर सरकारला कायदे करून मराठी माणसाला मुंबईत संरक्षण द्यावं अशी आमची मागणी आणि प्रयत्न आहे.
बरं, मागील वर्षी मुलुंडमध्ये एक घटना घडली होती. एका मराठी महिलेला एका सोसायटीमध्ये जागा नाकारली होती, त्यावरून बराच वाद झाला होता, राजकीय प्रतिक्रिया देखील उमटल्या होत्या. सातत्याने अशा घटना मुंबईमध्ये कुठे ना कुठे घडत राहतात.
त्याच अनुषंगाने आम्ही सरकारकडे ही मागणी केली आहे की मराठी माणसाला घर खरेदीमध्ये आरक्षण मिळावं.
पण फक्त मराठीच नाही तर इतरही जाती धर्म आणि भाषिक असतात, त्यांना देखील घरं नाकारली जातात.
नाही, असं कुठे ऐकिवात आलं नाही आहे.
हां,
सध्या जे वातावरण चालू आहे त्यात मराठी माणसालाच घरं नाकारली जात आहेत आणि त्यांच्याकडे पैसे असून सुद्धा घरं नाकारली जात आहेत. हे या गोष्टीमागचं दुःख आहे. सो इकडे ह्या गोष्टीला कुठेतरी सरकारने एक नियम किंवा अटी घालाव्यात. पावसाळी अधिवेशन येते, त्या अधिवेशनात हा मुद्दा जर उचलला तर ते आपली राजकीय ताकद वापरून ही गोष्ट करू शकतात.
बरं, मुंबईबद्दल बोलायचं झालं तर मुंबईमध्ये प्रकर्षाने कुठे हे नेमके प्रकार घडतात असं आपल्याला वाटतंय?
तसं तर अख्ख्या मुंबईत हे प्रकार घडतात, पण जिकडे गुजराती डॉमिनेटेड एरिया आहे किंवा जिकडे जे लोक नॉनव्हेज खात नाहीत आणि त्यांना त्यात म्हणजे त्या सोसायटीमध्ये नॉनव्हेज बनवणारे लोक नको आहेत किंवा नॉनव्हेज खाणारे लोक नको आहेत, खाणारे म्हटल्यावर ते बनवलं जाणार घरी, अशा लोकांना स्पेसिफिकली घरं नाकारली जातात. हा आमच्या एकंदर आत्तापर्यंत जे काय बघतोय त्यातनं अशा गोष्टी आढळल्यात.
ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. जर्नलिस्ट अनवलकर सह मी देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Mumbai.